तर तू जाण्यापर्यंत व्हिडिओ करायचा. इथनं अँगल नीट नाही.
झालंय. वाटतं.
काय बंद करू व्हिडिओ?
नको. जरा जरा. ह्या काय मैदानाचा विषय काय आहे? एक जण म्हणते वाढव, एक जण म्हणते वाढव. मित्र असं ओळखीच्या प्लेअर सोबत खेळत रे जराशी फिरवतेस की नाही?
हॅलो, सनगलेवाडी विरुद्ध संगमेश्वर खो खोचा महाअंतिम सामना.
2 मिनिटांचे. 1 मिनिट.
प्रतीक बालदे 8 नंबर. 2 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. अतिशय उत्कृष्ट संरक्षण, उत्कृष्ट संरक्षण करतोय प्रतीक बालदे. तेवढा सुंदर आक्रमण होतंय सनगलेवाडीचं, पण काय प्रतीक दाद लागून देत नाहीये. उत्कृष्ट संरक्षण.
उजवा अटॅक लावलाय तो सनगलेवाडीने. सुंदर असा चकमा दिलेला आहे. पुन्हा एकदा चकमा देण्याचा प्रयत्न, पण प्रतीक बाद होतोय. एक नंबरच्या खेळाडूने प्रतीकला बाद केलंय. सुंदर असं संरक्षण केलं होतं प्रतीकने. दीपक धावडेने प्रतीकला बाद केलंय. आता 12 नंबर संरक्षण करतोय. पोलात मारण्याचा उत्कृष्ट प्रयत्न होता, पण पंचाने काय बाद दिलेली नाहीये. 3 मिनिटं होऊन गेलेली आहेत. पार्थ बुदर, सर्व हे राज्य खेळाडू आहेत. पार्थ बुदर, आशिष बालदे, पार्थ बुदर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू. आणि बाद उत्कृष्ट असा अटॅक केला आणि संरक्षक बाद झालाय 12 नंबरचा. आता आशिष बालदे बुदर बाद झालाय. आशिष बालदे नेटानं आपल्या संघाची बाजू सांभाळतोय. आशिष बालदे रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आशिष बालदे. आशिष बालदे रत्नागिरी जिल्ह्याचं कुमार गटाचं नेतृत्व करणारा रत्नागिरी जिल्ह्याचा आशिष बालदे, उत्कृष्ट असा खेळाडू आशिष बालदे. तेवढं सुंदर संरक्षण, सुंदर असा बचाव केलाय. पुन्हा एकदा सुंदर डाय मारण्याचा प्रयत्न होता, पण आशिष त्यातनं सही सलामत बाहेर पडतोय.
दोन
आणि बाद स्पोर्ट्समनशिप स्पिरिट आशिषने दाखवलंय. स्वतः हात वर करतोय आणि बाद होतोय. छान असं संरक्षण केलं होतं. आता 10 नंबरच्या खेळाडूवर अटॅक सुंदर सुरू आहे. प्रतीक उबारे, 10 नंबरचा खेळाडू प्रतीक उबारे. 5 मिनिटं दरम्यान पूर्ण झाले आहेत. शेवटचे 2 मिनिटं शिल्लक आहेत. बघूया किती संरक्षक बाद करतायत. खो खोचा तरार, सुंदर असा बचाव.
सुंदर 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 असं पदलालित्य, चपळपणा, आ हा हा हा, सुंदर असा टॅप निखिलने केलाय. सुंदर अतिशय सुरेख टॅपने टॅप मारून, हे एक कौशल्य आहे खो खोचं, टॅप मारून त्याने गडी टिपलाय. हा 6 मिनिटं पूर्ण. अथर्व गराडे हा संरक्षण करतोय. 3 नंबरचा खेळाडू संरक्षक खुंटावर मारण्याचा सुंदर प्रयत्न पण हुकतोय. 3 नंबर खेळाडू सही सलामत सुटतोय. दरम्यान खुंटावर प्रयत्न, परंतु दाद लागू देत नाहीये. हा सुंदर, जोरदार टाळ्या वाजवायच्यात. सुंदर असं संरक्षण, सुंदर संरक्षण करतोय. चप्पल असलेला हा 3 नंबरचा खेळाडू.
किती मिनिटं?
काही सेकंद.
आणि बाद बाद
Set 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 set.
4 नंबरच्या खेळाडूने 3 नंबरच्या खेळाडूला टिपलेला आहे. आता 13 नंबर अथर्व गराटे. दरम्यान आक्रमणाला सुरुवात करतोय संगमेश्वर आणि संरक्षण सनगलेवाडीचा संघ करतोय. सनगलेवाडीच्या संघात सुद्धा अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धा खेळाडूंचा भरणा असलेला सनगलेवाडी संघ, अतिशय अनुभवी असा संघ हा सनगलेवाडीचा. 11 नंबर श्रवण धावडे, त्याच्यावर अटॅक होतोय. श्रवण धावडे तो पण उत्कृष्ट संरक्षण करतोय. श्रवण धावडे बाहेर पडला होता पण सापडत नाहीये श्रवण. सुंदर असा प्रयत्न होता पण निभावला गेलाय श्रवण. आणि बाद, श्रवण बाद झाला. दरम्यान 1 मिनिट पूर्ण होतोय. खुंटावर टिपण्याचा प्रयत्न परंतु बचावतोय प्रतीक उबारेने. आता खेळाडू बाद केला.
साहिल सनगले संरक्षण करतोय. 10 नंबरचा खेळाडू साहिल सनगरे, उंचा पोरा असा साहिल. अथर्व आक्रमण केलं होतं अथर्वने, पण साहिल बचावतोय. पंचांचा ट्रॅक बॉलची विसल होते आणि लक्षच नाहीये माग, गाफील राहिला आणि हा बाद झालेला आहे साहिल बाद. आता निखिल, अभिषेक घडशीने त्याला बाद केलंय. आता निखिलवर सनगलेवाडीची मदार आहे. आई राष्ट्रीय खेळाडू आहे, पाहूया काय कामगिरी करतोय. अतिशय सुंदर असा हा खेळाडू निखिल. सुंदर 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 चकमा देतोय निखिल. दरम्यान तिसरं मिनिट सुरू आहे. निखिल संरक्षण करतोय. ट्रॅक पाऊल. आमचे पंच एकदम दक्ष आहेत. सुंदर असा चकमा निखिल कडून. छान छान सुंदर असा खेळ करतोय निखिल. 3 मिनिटं पूर्ण. छान असा सुंदर असा खेळ निखिल कडून. आपला सर्व अनुभव पणाला लावतोय निखिल. संघाला त्याच्या संरक्षणाची गरज आहे आणि अशा वेळेला तो आपला सर्व अनुभव पणाला लावून खेळतोय. दरम्यान पाऊल अर्लीचा पाऊल दिलाय पंचांनी. रिंग मध्ये खेळतोय. आता 3-9 मध्ये पुन्हा आलाय निखिल. ओ ओ बाद करण्याचा अपील होत आहे, परंतु पंच नाबाद देत आहेत. कोणताही परिणाम पंचांवर नाहीये. अतिशय जोरदार अपील होतं, पण पंचांनी फेटाळून लावलंय. पुन्हा एकदा बाद करण्याचा प्रयत्न, परंतु बचावतो. अतिशय सुंदर असा खेळ करतोय. 4 मिनिटं पूर्ण होत आहेत आणि बाद झालाय.
सुंदर खेळ करून निखिल बाद होतोय. जवळपास 2-2.5 मिनिटं त्यानं काढली आणि आता सुंदर आक्रमण. काहीसा गोंधळून गेलाय सनगलेवाडीचा संघ. अचानक जो आक्रमण जोरदार करण्यात आलं, त्याच्यात थोडासा गोंधळून गेलाय. या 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 संरक्षकांवर त्यांची पूर्ण मदार आहे. पाहूया अजून 2 गुणाने मागे आहेत संगमेश्वर. पाहूया बरोबरी करणार का. सुंदर अथर्वचा 5 मिनिटं पूर्ण राहिलेत, 2 मिनिटं फक्त राहिलेत आणि कुंटावर प्रयत्न होता परंतु वाचतोय, बचावतोय आणि सुंदर असा प्रयत्न होता परंतु बचावतोय चेतन सनगले. सनगलेवाडीचा हा उमदा खेळाडू चेतन. आणि सुंदर असा टिपला, आउट, बाद झालेला आहे फलंदाज. 1 नंबरच्या खेळाडूने टिपलेला आहे दीपक धावडे. आता 6 नंबर, 6 4 गुण झालेले आहेत. 4 गुण, 5-4. धावफलक आहे 5-4. दरम्यान 6 मिनिट पूर्ण झाले आहेत. दर्शन सनगले खेळतोय. शेवटचे 1 मिनिट आणि एक खेळाडू बाद केला तर सामन्यात बरोबरी होईल. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजून दाद द्यायची आहे. जोरदार जोरदार संरक्षण, जोरदार आक्रमण. खो खोचा थरार. थोडेच सेकंद शिल्लक आहेत, थोडीच मिनिटं शिल्लक आहेत आणि जोरदार अटॅक आणि बाद करण्याचा प्रयत्न. वाचलाय, डायू वरून जाते, तो वाचतोय. पाहूया 1 मिनिट 30 सेकंदच राहिले, फलंदाज बाद होतो का? पुन्हा एकदा पोलावरनं अटॅक सुरू झालेला आहे. 12 अफाऊल अर्ली घाई गडबड चालू झाले संगमेश्वरच्या टीम मध्ये. थोडेसे दबावात दिसत आहे आणि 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 हो बाद केलाय आणि आणि बरोबरी झाली अतिशय. दरम्यान सामना सुरू. पाहूया संगलेवाडी कितपत अटॅक करतायत, किती गुण मिळवतायत.
सामना अतिशय चुरशीचा. पार्थ बुदर, 12 नंबरचा खेळाडू पार्थ बुदर संरक्षण करताना, संगमेश्वरचा पार्थ बुदर संरक्षण करतोय. आता 8 नंबरवर अटॅक चाललाय. 8 नंबरवर संरक्षण करतोय
आता अटॅक ऑर्डर.
प्रतीक बालदेवर. एक सुंदर असा खेळाडू रत्नागिरी जिल्ह्याचा प्रतीक बालदे संरक्षण करतोय. आता 12 नंबरवर पुन्हा एकदा आक्रमण करताना पार्थ बुदर. 12 नंबर, 8 नंबर दरम्यान 1 मिनिट पूर्ण झालंय. सुंदर संरक्षण, नाबाद नाबाद खेळतात तिन्ही खेळाडू. पहिली बॅच खेळते. 1 मिनिट पूर्ण झालंय. बाहेर बाहेर पडला होता. सुंदर असा टिपण्याचा प्रयत्न होता, पण तेवढंच चांगलं संरक्षण करतोय. पुन्हा एकदा 1 नंबर, 5 नंबर आरली आधी उठला, त्याचा फाऊल आहे. 11 नंबर खेळाडू 8 निमोल्लंघन देत आहेत पंच. ट्रॅक फाऊल, मध्यपाठीचा फाऊल. पंचांची नजर पण तेवढीच तीक्ष्ण आहे. दरम्यान 2 मिनिट पूर्ण झालेत. सुंदर, अतिशय सुंदर असं संरक्षण आणि फलंदाज बाद. 12 नंबर बाद होतोय. 9 नंबरने त्याला टिपलाय. सुंदर संरक्षण करून 12 नंबर बाद, 2 मिनिटं संरक्षण केलेलं आहे. आता आशिषवर अटॅक चाललाय. सुंदर छान असा चालू आहे. प्रतीक बालदेवर, प्रतीक बालदे सुंदर खेळ करतोय. प्रतीक सुंदर असा खेळ करतोय प्रतीक. 3-6 परत बाहेर पडतोय, मध्ये चकमा देतोय, पोल मधनं घुसतोय. प्रतीक 3 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. 3 मिनिटं पूर्ण.
3 मिनिटं पूर्ण झाले आहेत आणि एक गुण सनगलेवाडीने मिळवलेला आहे. सामना जसजसा पुढे जातोय तस तसा रोमांच वाढतोय. पुन्हा एक प्रतीक, प्रतीक त्यांनी बदली खेळाडू घेतलाय सनगलेवाडीने. 15 बाहेर, 7 8. पुन्हा एकदा प्रतीकवर, आहा आणि बाद. सुंदर असा टिपला मध्यपाटीमध्ये आणि प्रतीक बाद. आता आशिष बालदे, कुमार गटाचा रत्नागिरी जिल्ह्याचं कर्णधार पद ज्याने धाराशिव येथे झालेल्या स्पर्धेत भूषवलं तो आशिष बालदे, एक छान असा खेळाडू. दरम्यान 4 मिनिटं झालेत, गुण आहेत ते या एकूण 7 गुण सनगलेवाडीच्या खात्यात. सुंदर असं संरक्षण. बघूया आशिष किती मिनिटं पण मारला होता, पण ट्रॅक फाऊल, मध्यपाटीचा फाऊल झालाय. निखिलने सुंदर प्रयत्न केला होता पण नियमोल्लंघन घोषित करतायत पंच पांडुरंग पेडणेकर. पुन्हा एकदा आशिष चकमा देतोय, रिंग टाकतोय, परत 3-9 मध्ये खेळतोय. हा जोरदार जोरदार अटॅक केला, जोरदार. पुन्हा एकदा आशिष पुन्हा अंगावर घेतोय आणि चकमा देतोय. छान छान सुंदर असा प्रयत्न, पण सुंदर असं संरक्षण आशिष कडून. 5 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. गुण आहेत सनगलेवाडी 7, संगमेश्वर 5. खो खोचा अत्यंत रोमहर्षक सामना, खो खोचा थरार, खो खोचा थरार, रोमहर्षक सामना. आशिष झुंजवतोय त्यांना, एक एक गुणासाठी झुंजवून लागतंय सनगलेवाडीला. वा वा, सुंदर पदलालिप्त नेत्रदीपक खेळ आशिष कडून होतोय. पुन्हा एकदा तो दमलाय, स्टॅमिना दमलाय, तरी पण अनुभव पणाला लावतोय. उत्कृष्ट पदलालिप्त, अतिशय सुंदर अशी अरे हा आशिषने चकमा दिलाय. आ आणि बाद बाद झाला आशिष. सुंदर असा खेळ केला, जवळपास 2.5 ते 3 मिनिटाचा खेळ आशिषने केला, संघाचा सुस्थितीत पोहोचवतोय. आता पाहूया उरलेल्या वेळामध्ये 1 मिनिट फक्त शिल्लक आहे. 6 मिनिटं पूर्ण झालेत. सनगलेवाडी 8, संगमेश्वर 5. दरम्यान पुन्हा एकदा प्रयत्न होता, शेवटचे 50 सेकंद शिल्लक.
कुठं आलं एवढं?
पुन्हा एकदा 3 नंबरवर आक्रमण चालू.
उंचा पुरा तगडा असा 3 नंबरचा हा खेळाडू आणि सडन अटॅक केलाय अथर्व गराटेवर, पण तो पण तेवढाच चपळ आहे, तेवढाच त्याचं रनिंग पण फास्ट आहे. सुंदर असं ट्रॅक फाऊल, अतिशय उत्कृष्ट अशी पंचगरीचा नमुना पेश करतोय आकाश सोळंकी. पुन्हा एकदा चकमा देतोय आणि आक्रमणाला सुरुवात. फाऊल फाऊल, सुंदर असा प्रयत्न, सुंदर प्रयत्न केला होता, परंतु निखिल तेवढाच दक्ष आहे, त्याचं लक्ष आहे. निखिल, अथर्व, आशिष, जोरदार प्रयत्न, जोरदार. आणि बाद महत्वाचा मोहरा टिपलाय 13 नंबरच्या खेळाडू अत्यंत महत्वाचा असा टिपलाय मोहरा. सनगलेवाडी 8, संगमेश्वर 6. बरोबरी करण्यासाठी 2 गुणांची आवश्यकता आणि 1 मिनिट पूर्ण झालंय. पुन्हा एकदा 12 नंबरचा, 10 नंबर, 8 नंबर, साहिल, अथर्व, आशिष. अर्लीचा फाऊल, नियमोल्लंघन घोषित करतायत पंच. अंतिम सामन्यासाठी पंचप्रमुख समीर कापदले, पांडुरंग पेडणेकर, आकाश सोळंकी, वेळाधिकारी विजय कलकुटकी, टाइम किपर हुमणे. सुंदर संरक्षण करतोय पांड्या. 2 मिनिटं. पांड्या हा एक अष्टपैलू खेळाडू सनगलेवाडीचा. ओ आणि बचावलाय, थोडक्यात बचावलाय. सुंदर असा डायू मारली होती, परंतु पांड्या बचावतोय. आणि चकवलंय. 1 बाहेर, 12 बाहेर, 14. पुन्हा एकदा जोरदार, वा वा, सुंदर. पांड्या सुंदर चकवतोय. हा सुंदर पदलालित्य.
पांड्या बाद होतोय, थोडासा गाफील राहिला, थोडासा गाफील राहिला पांड्या आणि त्याची परिणती बाद होण्यात. आता संगमेश्वर संघाला केवळ 2 गुणांची आवश्यकता आहे. हा एक गुण मिळवला की ते बरोबरी करतील. जोरदार जोरदार आक्रमण, सुंदर अशी 3 मिनिटं पूर्ण, केवळ 4 मिनिटं शिल्लक आहेत. पाहूया हा खेळाडू किती वेळ काढतो, किती मिनिटं काढतो आपल्या संघासाठी. खेळ आहे, शेवटपर्यंत काही सांगू शकत नाही. 4 मिनिटं त्यानं काढली पाहिजेत. आणि दर्शन सनगले, सनगलेवाडीचा एक 6 नंबर दर्शन सनगले, संघासाठी त्याची फार गरज आहे. संघासाठी त्याची दर्शन सनगले, वा सुंदर चकमा, आशिषला सुंदर चकमा देतोय दर्शन. पुन्हा एकदा 4 मिनिटं पूर्ण, केवळ 3 मिनिटं शिल्लक. सर्व मदार दर्शनवर, दर्शन बरोबरी करणार. सुंदर असं दर्शनचा खेळ. दर्शन जोरदार टाळ्या होऊन दे दर्शनसाठी, जोरदार टाळ्या होऊन दे दर्शनसाठी. पुन्हा एकदा आ बाद, बरोबरी झालेली आहे, बरोबरी झाली आहे संगमेश्वरची. आता एक खेळाडू टिपला तर ते महाअंतिम सामन्याचे विजयाचे मानकरी ठरतील संगमेश्वर. अतिशय सुंदर असा खेळ संगमेश्वर संघाने या ठिकाणी दाखवलेला आहे. आपल्या होम पिचवर खेळतायत संगमेश्वर. बघूया बघूया आता किती मिनिटामध्ये ते विजयी गुण मिळवतात. दरम्यान फाऊल. 5 मिनिटं पूर्ण झालेत, केवळ 2 मिनिटं आहेत, 2 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. आणि पाहूया 2 मिनिटं संरक्षण केलं तर सामना बरोबरीत होऊ शकतो. अतिशय थरार आणि एक संधी आहे, सनगले संधी आहे सामना बरोबरीत करायची. 1.5 मिनिटं शिल्लक आहे, केवळ 1.5 मिनिटं शिल्लक आहे, केवळ 1.5 मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि सामना बरोबरीत करू शकतात. आणि बाद बाद बाद. सामना संगमेश्वरने आपल्या बाजूने चुकवलेला आहे. संगमेश्वरने विजयी गुण घेतलेला आहे. आता 30 सेकंदानंतर पंच
हॅलो. हॅलो, हा.
पंच
काय?
पंच
कुठं म्हणजे?
डिक्लेअर करतील.
हा.
6:20 ला. आता 30 फक्त 20 सेकंद शिल्लक आहेत.
कुठं म्हणजे मॅच बघायला.
सामना डिक्लेअर करतील. संगमेश्वर संघ अंतिम सामना जिंकलेला आहे. अंतिम विजेता, अंतिम विजेता संगमेश्वर. अशा संघ बघूया.